Hi, hello, good morning सगळ्यांना.
Hi, hello, good morning सगळ्यांना.
चला आता मस्त राहा.
कशा आहात सगळे? सगळ्याजणी वॉक करायला या आता आमच्यासोबत. आम्ही वॉक करायला निघालो. हे राजीव गांधी पार्क आहे. हे आमच्या घरापासून पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. तर इथं रोज आम्ही मॉर्निंग वॉकला येत असतो. आणि हे फा पहा किती पाऊस पडल्यामुळं छान हिरवळ दिसत आहे. पावसामुळं खूप स्वच्छ झालंय सगळं. झाडं फुलं वगैरे खूप छान आलेले आहेत ह्या गार्डनमध्ये. आणि इथं सगळेजण लोक भरपूर येत असतात रोज वॉकला, पण आज कुणी आलेलं नाही आहे जास्त पावसामुळं. आणि हे सूर्यनमस्काराच्या सगळ्या स्टेप्स आहेत इथं बनवलेल्या. स्टॅच्यू बनवलेला होता, खूप सुंदर होता, पण आता तो थोडा खराब झालाय. बरेच दिवस झाल्यामुळं कलर वगैरे निघून गेला ह्याचा, नाहीतर खूप छान दिसायचं हे जेव्हा नवीन पार्क झालं होतं तेव्हा. आता जुनं झालं असल्यामुळं थोडं खराब दिसत आहे, ह्याची कंडिशन खराब झालेली आहे. तर एवढा काही मेंटेनन्स नाही आहे ह्याचं. आता इथून पुढं हे दिसत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्टॅच्यू. आणि त्याच्या पाठीमागं थोडं मोठं जे दिसत आहे ते बिर्ला हॉस्पिटल आहे त्याच्याजवळच. हे खूप मोठं हॉस्पिटल झालेलं आहे चित्तोडमधलं. आणि इथं सगळ्या फॅसिलिटी आहेत. हे मोर इथं पाण्याच्या टाकीवर रोज बसलेला असतो. हा सर्वेश निघालाय स्कूलमध्ये जाण्यासाठी. सर्वेशची वेळ झाली आता शाळेत जायची. तर हा मला बाय करत आहे, आत्या बाय म्हणून. आणि खिडकीतून हा रोज मला बाय करत असतो. हे सर्वेश गेला तर आता हे सगळे गेल्यानंतर आमचं सकाळचं रुटीन सुरू झालं. हे दारातलं अंगण वगैरे झाडणं करणं हे आमचं सकाळच्या डेलीच्या साफसफाईचा हे आहे. अंगण झाडण्यासाठी बाहेर यावं लागतं. इथपर्यंत आम्हाला रॅम्पपर्यंत रोज आम्हाला झाडावं लागते. बाकी रोडला वगैरे झाडायला स्वीपर येतात.
चालू झाल्यात. एकदा असं सर्वेशला पाठवून दिलं, तो घरात असला की काही सुचतच नाही. मग मुलांना सारखं हे हा सापडत नाही, ते सापडत नाही, ह्या रूममधून त्या रूममध्ये फिरत राहतात. तर मग झा झाडूनही व्यवस्थित होत नाही, म्हणून एकदा सगळ्यांना पाठवून दिलं आणि आता झाडझूड सुरू आहे. मग झाडायलाही बराच वेळ लागतो. आता जरा बाहेरचे रांगोळी वगैरे काढून झाली आणि आता झाली आहे चहा प्यायची वेळ. मग म्हणून मी अनुवहिनींना आवाज दिला, म्हणलं या आज इकडं चहा प्यायला. तर आता आम्ही दोघी मस्त
हा, आम्ही दोघी जणी मस्त चहा घेत आहे. चहा पण खूप छान झालाय. ताज्या ताज्या दुधाचा एक सेकंड राऊंडचा चहा चालू आहे.
एकदा ताजं दूध आलं की हा नंतर चहा एक वेळ ताज्या दुधाचा पितोच आम्ही आणि त्याच्यासोबत मग
हा, हम्म, गप्पा पण सुरू आहेत आमच्या. आणि मग थोडंसं रिलॅक्स होऊन बाकीच्या कामाला आम्ही सुरुवात करत असतो.
मग पहा, या तुम्ही पण सगळे चहा प्यायला आणि थोडं रे
या सगळ्याजणी चहा घ्यायला. वातावरणही छान झालेलं आहे, त्यामुळे मस्त चहा घेतला आणि
आता चालू झाली माझी देवपूजा. आंघोळ वगैरे झाली आता माझी आणि देवपूजा सुरू आहे. देवपूजा झाल्याशिवाय तर मन एकतर दिवसाची सुरुवात छान होते, मन प्रसन्न वाटते, घरातही थोडीशी पॉझिटिव्हिटी येते. आणि सद हे सगळे सकाळचं काम झालं की देवपूजा करताना भरपूर वेळ म्हणजे शि शिस्तीत करू शकतो आपण. त्याच्याने एकदा सकाळचं आवरूनच आता देवपूजा सुरू आहे माझी.
पोथी वगैरे वाचणं हे ते.
भरपूर प फुलं वगैरे आहेत आमच्या दारातही, थोडीशी जास्वंदाची फुलं आहेत, कधी आम्ही बागेतूनच फुलं आणतो. शेजारी झाडा झाडं आहेत भरपूर बेलाची, तिथून बेल तुळशी आम्ही आवर्जून लावलेल्या आहेत तुळशी वाहायला कृष्णासाठी. त्याच्यानं प्रशस्त पूजा होती आमची. झाली आता पूजा. फुलं वगैरे व्हायची बाकी आहेत. खूप फुलं गोळा केली आज मी. बेल वगैरे खूप गोळा केला आहे. बेल खूप आता नवीन बेलाला पालवी फुटली आहे तर खूप सुंदर बेल आहे आणि खूप भरपूर इथं झाडं आहेत बेलाची. तुळशी बेल वाहून झालं, आरती झाली आता. आता सूर्याची पूजा करते आणि तुळशीची पूजा.